देवणी तालुक्यातील वलांडी येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. विविध कार्यालयीन प्रमुखांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. देशात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करत असताना सबंध देशातील कार्यालय व इमारती तिरंगी रंगाने सजवले आहे. वलांडीत सर्वप्रथम सात दहा वाजता पोलीस दूरक्षेत्र वलांडी या कार्यालयावर पोलीस उपनिरीक्षक कोंडा मांगले यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. विद्युत वितरण कार्यालयामध्ये सहाय्यक कनिष्ठ अभियंता श्रीनिवास वंगवाड यांनी ध्वजारोहण करून अभिवादन करून झेंड्यास सलामी दिली. तर पशुधन विकास अधिकारी श्रेणी एक या कार्यालयावर ध्वजारोहण करण्यात आले. तर बालाजी विद्यालय व महाविद्यालयात ध्वजारोहण करण्यात आले. तर वलांडी प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर आरती गुरुडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व व्यंकटेश विद्यालय व महाविद्यालय या संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच बालाजी प्राथमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले व महाराष्ट्र ग्रामीण बँक वलांडी येथेही शाखा व्यवस्थापक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा वलांडी येथेही शाखा व्यवस्थापक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व व्यापारी कमिटीच्या वतीने बाजारातील मुख्य चौकात ध्वजारोहण करून राष्ट्रगीताने सलामी देऊन ध्वजारोहण करण्यात आले. तर वलांडी ग्रामपंचायत कार्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कुष्ठरोग निर्मूलनाची शपथ घेण्यात आली. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक व प्रतिष्ठित नागरिक, तरुण पिढी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचायत लगत असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलांडी येथेही बालकलाकारांच्या देशभक्तीपर गीताने कवायत कार्यक्रम घेऊन उपस्थितांना देशभक्तीची प्रेरणा दाखवली व प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना करण्यात आली. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अविनाश गायकवाड व उपाध्यक्ष नयूम बागवान यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर वलांडी येथील मॉडर्न उर्दू स्कूल येथेही प्रजासत्ताक दिनानिमित्त महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यावेळी गावातील नागरिक उपस्थित होते. प्रियदर्शनी वाचनालय येथेही प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत रहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.